आज सकाळी वॉक करताना माझ्या म्हणजे आमच्या समोरच्या अंगणामध्ये माझ्या पत्नीने मला आवाज दिला की अजित पवारांचा विमानाचा अपघात झाला. म्हटलं कसं आहे? म्हणजे TV चालू आहे. मग लगेच मी आतमध्ये आलो आणि TV बघितला. तेव्हा TVला बातमी आली की अजित पवार यांच्या विमानाला अपघात झाला, 6 जण जखमी झाले असं आलं. मला वाटलं याच्यातून तो थोडा वेळ थांबलो. थोड्या वेळाने लगेच 5 मिनिटांनी बातमी आली की अजित पवार सहित साहिल 5 लोकांचा मृत्यू झाला. अतिशय दुर्दैवी अशी प्रकारची ही घटना घडली आहे. अजित पवार यांच्या निधनानं महाराष्ट्रामध्ये फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे, न भरण्यासारखी आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की अजित पवार हा एक सच्चा आणि शब्द पाळणारा अशा प्रकारचा नेता होता. पूर्ण छाप त्यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या बाबतीत तयार केलेली होती. मी आमदार असताना माझे त्यांचे फार जवळून संबंध आले होते. अजूनही आमच्या घराण्याचे त्यांचे संबंध चांगलेच आहे. ते जेव्हा जेव्हा वर्धेला आले तेव्हा माझ्याकडेच यायचे, इथंच जेवायचे, इथंच मुक्काम करायचा. आणि दिलेला शब्द पाळण्याचं एक उदाहरण मी त्यांना आपल्या सगळ्यांना सांगतो की मी आमदार असताना मला त्यांनी शब्द दिला होता. मला ते सारखे सुरेशराव सुरेशराव सन्मानाने असे बोलत होते. मला त्यांनी शब्द दिला होता की तुम्हाला आम्ही राज्यमंत्र्याचा दर्जा देऊ म्हणून मी आमदार असताना. तर त्यावेळेला त्यांनी मला सिंचन महामंडळाचं उपाध्यक्ष दिलं आणि राज्यमंत्र्याचा दर्जा त्यावेळेला मला त्यांच्यामुळे प्राप्त झाला होता. असं नेतृत्व आज आपल्यातून गेल्यामुळे फार मोठी हानी या ठिकाणी झालेली आहे. त्यांच्या दुःखामध्ये, त्यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये आम्ही सगळेजण सहभागी आहोत. ईश्वर त्यांच्या परिवाराला हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो हीच श्रद्धांजली या ठिकाणी देतो.